निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
की अत्यंत शक्तिशाली असलेल्या महाराष्ट्राच्या आमच्या सगळ्या ब्युरोक्रसीमध्ये मला एकच अवगुण दिसतो आणि तो अवगुण म्हणजे कॉम्प्लेसन्सी. आणि ती कॉम्प्लेसन्सी काय आहे तर we are the best, मी म्हणतच नाही we are the best, पण we are the best म्हणून जर अडलो तर मला असं वाटतं की मग we don't remain the best, मग दुसरे बेस्ट होत जातात. ही कॉम्प्लेसन्सी काही प्रमाणात मला पाहायला मिळते. आज आपण पाहतोय टेक्नॉलॉजीच्या अडॉप्शनमध्ये अनेक देशातली राज्य ही इतक्या वेगानं पुढे चाललेली आहेत. आपल्याला देखील ते करावं लागेल, आपल्यालाही ते अडॉप्शन करावं लागेल. खूपदा काय होतं की जे बेस्ट असतात त्यांना एखादी गोष्ट स्वीकारण्याकरता अडचणी असतात किंवा एक एक बॅरियर तयार होतं की तुम्ही काय आम्हाला समजावून सांगणार आहे, तुम्ही कोण होता, आम्हाला तर माहितीच आहे, आम्ही तर पुढेच आहोत, तुम्ही आमच्यापेक्षा खूप मागे आहात, अशा प्रकारची एक अवस्था असते. मला असं वाटतं की जिथनं शिकता येईल तिथनं शिकलं पाहिजे. अगदी एखाद्या मिझोरममध्ये देखील एखादी चांगली गोष्ट जर त्यांनी केली असेल तर तिथनंही शिकलं पाहिजे, तिथनंही ते स्केलेबल आहे का, अडॅप्टेबल आहे का, अशा प्रकारचा विचार आपण केला पाहिजे. त्यामुळे नवीन गोष्टी करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आज आपण ज्यांना पुरस्कार दिले या सगळ्यांनी म्हणजे गोष्टी ज्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्यांच्या रुटीनमधल्या गोष्टी आहेत, पण त्या चांगल्या पद्धतीने केल्या आहेत. त्या रुटीनमधल्या गोष्टींमध्ये ईज ऑफ लिव्हिंग आणण्याचा प्रयत्न केला आहे, त्याच्यामध्ये अकाउंटेबिलिटी आणण्याचा प्रयत्न केला आहे. मला असं वाटतं की ज्या गोष्टी आपण बिझनेस युज्युअल करतो त्याच्यामध्ये काय नवाचार आणता येईल, त्याच्यामध्ये नाविन्यता काय आणता येईल, त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजीचा वापर कसा करता येईल, गतिशीलता आणि त्याच्यासोबत अकाउंटेबिलिटी या दोन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. त्या आपल्याला अधिक अधिक कशा आणता येतील याचा प्रयत्न आपल्याला केला पाहिजे. आणि मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी जर आपण निश्चितपणे केल्या तर मगाशी मुख्य सचिव महोदयांनी जे सांगितलं की आपलं ब्रीदवाक्य काय, महाराष्ट्र आता थांबणार नाही. तो कधी थांबला नव्हताच, पण कोणी प्रयत्न केला तरी थांबणार नाही. महाराष्ट्राला ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी होण्यापासनं कोणीच थांबवू शकत नाही हे सांगण्याचा आपला प्रयत्न आहे. आपण हाफ ट्रिलियन मार्क पार केलेला आहे. आपल्या मागचे जे आहेत ते खूप मागे आहेत, पण ससा आणि कासवाची जशी शर्यत आहे तशी शर्यत होऊ नये आणि आपण कुठेतरी झोपलो आणि कासव पुढे गेला असं होऊ नये म्हणून आपण आपण काही नाही केलं, अगदी काहीही केलं नाही तरी दोन हजार एकतीस साली किंवा बत्तीस साली आपण ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी होणारच आहोत.
पण आपल्याला संधी आहे, दोन हजार एकोणतीस दोन हजार तीस साली देखील आपण हे अचीव करू शकतो आणि देशातली पहिली सबनॅशनल ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी हे आपण महाराष्ट्राला करू शकतो. त्याकरता सगळ्या क्षेत्रांमध्ये आपल्याला उत्कृष्टता आणावी लागेल, सगळ्या क्षेत्रांमध्ये चांगलं काम आपल्याला करावं लागेल.